शरीर प्रतिकार कसा करतो? तर तो त्यासाठी अँटीबॉडीज म्हणजे प्रतिपिंड निर्माण करतं आणि हे IgM आणि IgG आहेत, हे ती प्रतिपिंड आहेत. तर आपण नॉर्मली काय ना, पहिल्याच दिवशी काय डेंग्यूची टेस्ट करत नाही, आपण तिसऱ्या दिवशी वगैरे करतो, आपण डेंग्यू NS1 करतो. आता IgG आणि IgM काय आहे? तर तो आजार झाल्यानंतर साधारण चौथ्या पाचव्या दिवसापासून अँटीबॉडीजला सुरुवात होते IgM आणि मग त्या एक 2-3 आठवड्यानंतर खाली यायला सुरुवात होते. व्हेरॅज IgG आहेत ना, ते थोडे उशिरा IgG प्रतिसाद येतो आणि तो दीर्घकाळ राहतो. म्हणून जेव्हा IgM positive आहे म्हणजे ते रिसेंट आहे, आत्ता अलीकडचं इन्फेक्शन आहे. व्हेरॅज IgG आहे हे थोडं आधीच आहे, जुनं आहे. तर आपल्याला तो एक अंदाज येतो. कधीकधी दोन्ही पण पॉझिटिव्ह येतं, म्हणजे आधी पण त्या डेंग्यूचा अनुभव शरीराने घेतला आहे आणि नंतर पण. म्हणून IgG आणि IgM ह्या अँटीबॉडीज आहेत, त्याचा तुम्ही ग्राफ बघितलात ना, तर IgM आधी सुरू होतात आणि थोडा काळ राहतात, व्हेरॅज IgG थोडा उशिरा सुरू होतात आणि दीर्घकाळ राहतात. त्यामुळे IgG may tell you थोडं ओल्डर इन्फेक्शन, IgM तुम्हाला हल्लीचं इन्फेक्शन सांगतात.